या कोकणातला बुलंद आवाज विनायक राऊत साहेबांच्या रूपाने आपल्याला दिल्लीमध्ये तुमच्या प्रश्नांसाठी पाठवायचा आहे. कोकणच्या स्थानिक प्रश्नांचा विचार करण्यासाठी पाठवायचा आहे. कोकण हा निसर्गाने नटलेला आहे. कोकणाला समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. कोकणामध्ये आंब्याच्या, काजूच्या बागा आहेत. कोकणामध्ये मासेमारीचा व्यवसाय आहे. आणि मग हे सगळं असताना आमचा कोकणवासी दिसतो साधा, पण तो खंबीर आहे, तो कष्ट करणारा आहे, तो कोणाच्याही धुक्यावर जगणारा नाही. हे ठणकावून सांगत स्थानिक लोकांच्या पाठीशी उभा राहणार. हो, जे प्रकल्प कोकणामध्ये विनाश करणारे असतील, ते प्रकल्प स्थानिकांचा विरोध असेल तर राऊत साहेब सुद्धा तुमच्या बरोबरीने त्या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आणि मग स्थानिकांचा विचार करणारा उमेदवार आपल्याला हवा आहे. केवळ मला जर मत दिलं नाही तर तुम्हाला निधी मिळणार नाही अशी धमकी देणारे आपल्याला हवेत का? नको आहेत असे धमकी देणारे. कपडे बदलावे तसे पक्ष बदलणारे आपल्याला हवेत का? नको आहे आपल्याला. ठामपणे बोला, हे नको आहेत आपल्याला. अरे, ज्या बाळासाहेबांनी तुम्हाला मोठं केलं, त्या मातोश्रींनी मोठं केलं, त्याच्यावर रोज सकाळी उठून गरळ ओकणारे आपल्याला नको आहेत. तर या महाराष्ट्राच्या भूमीशी ठाम राहणारे आपल्याला माननीय उद्धव साहेबांचे हात बळकट करणारी मशाल हवी आहे. हीच धगधगती मशाल या गद्दारांना जाळल्याशिवाय राहणार नाही. कोणीही मशाल म्हणजे आईस्क्रीमचा कोन समजायची गरज नाही. ती फायर आहे, फायर, आणि ती तुम्हा गद्दारांना जाळणारच आहे. हा तुमचा आमचा ठाम निर्धार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करते, येणाऱ्या 7 मेला माननीय विनायक भाऊराव राऊत साहेबांच्या 3 नंबरला त्यांचं नाव आहे, त्यांच्या मशाल या चिन्हाचं बटन दाबून आपल्याला संविधानाने दिलेला, महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि मशाल चिन्हावर मतदान करून आपले हक्क सुरक्षित ठेवायचे आहे. आपला माणूस आपल्याला पुन्हा एकदा निवडून आणायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.